सूचना पाठीमागाच केलेल्या होत्या की आपण वाळू चोरीवर कसल्याही परिस्थितीत बदलान आणलं पाहिजे वाळू चोरी बंद झाली पाहिजे या संदर्भात काही सूचना मी कलेक्टर मोदयाने दिल्या होत्या एस पी मोदयांना दिल्या होत्या आज त्यामध्ये कारवाईला आता सुरुवात झालेली आणि पहिल्या टप्प्यातल्या पाच लोकांना एमपीआरडी आजच लावलेला आहे एमपीडी एमपीडी आजच लावलेला आहे त्यातले मला वाटतं काही लोकांना अरेस्ट पण केलेलं आहे आणि काही लोक तीन लोकांना ताब्यात घेतले त्यांच्यावर त्यानुसार कारवाई मला वाटतं महाराष्ट्रातली पहिली कारवाई असेल एमपीआयडी वायूच्या याच्यामध्ये लावलेली आहे की पहिल्या टप्प्यातली कारवाई आज झाली सांगितले तर लोकांना ताब्यात घेतलेलं ते काय माझं त्यांना एस पी सांगतील पण पाच लोकांना पण आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये जाऊ पण मी या माध्यमातून पहिला वायू सोडायला इशारा आहे आता सावध कुणालाही ना सोडणार नाही कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आढळून आली, आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही हा फक्त इशारा आहे बाकी सगळ्यांच्या याद्या तयार आहेत बाकी सगळ्याचे डॉक्युमेंट अंतिम टप्प्यात आहेत त्यामुळं जर पुन्हा चुकून जरी एखादा फोन जरी आला की अनेक चोरली तर त्याला एन्टी द्या एन्ट्री याचा जाणीव त्यांनी ठेवावी पुन्हा राजकारणाला म्हटलं असेल माझ्यावरची कारवाई कारवाई थांबा मनवायची वेळ येऊ नये आणि तशी वेळ आली तरी मी ऐकणार नाही या पाचमधला एक जण होता यासाठी अनेक पोलिटिशियन माझ्यावर आले मी कुणाचं ऐकलेलं नाही कारवाईच्या या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप चालू दिला जाणार नाही चॅनलला लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका